आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी News 24 mi maharashtraवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि राहा ताज्या बातम्यांसोबत अपडेट. लग्नाची हळद विहिरीवर तर हाताची मेहंदी दोरीला. मुरबाड तालुक्यातील कॅशलेस गाव म्हणून ओळख असलेल्या दसई गावाजवळच असलेल्या कळंबाड ग्रामपंचायत अंतर्गत दुर्गापूर या आदिवासी समाजाच्या वस्तीमध्ये पाण्याची इतकी भयानक अवस्था आहे की चक्क हळद असलेल्या दिवशी म्हणजे आज दिनांक 15 एप्रिल रोजी नवरी मुलगी अरुणा वाघ हिला 4 तास पाणी भरायला विहिरीवर ताटकळत राहावं लागलं. सदर गावामध्ये इतकी भीषण पाणी टंचाई असताना प्रशासनाकडनं टँकरने पाणी पुरवठा सुद्धा केला जात नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. एकीकडे महाराष्ट्र शासन अच्छे दिनचा नारा देत असताना याच महाराष्ट्रात चक्क आपल्या लग्नाच्या हळदीच्या दिवशी नवरी मुलीला पाणी भरावं लागतं, यासारखी दुसरी लाजिरवाणी गोष्ट नाही. News 24 mi maharashtra.